सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपण शेताकडे आलो आणि आपण एक आपल्या शेतामध्येच मोळ बघितले, ते मोळ काढायचे आपल्याला. हे बघ कोयता आपल्याकडं, ते मोळ काढायला आपण चाललोय. तर मित्रांनो, वातावरण पण खूप छान आहे आज, ऊन पडले सकाळ सकाळी. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा <clears throat> आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, आपण जाऊया मोळ काढायला.
तर बघ हे मित्रांनो, आपलं शेत आहे. दिवसही बऱ्यापैकी निघालाय. जरा पावसाचं वातावरण कमी वाटते, किती कमी म्हटलं तरी संध्याकाळवरून पावसात. हे बघ, इथं नागलीचं रोप होतं आपलं, इथं नागली लावतो मित्रांनो आपण. हे बघ इकडं खाली लाकडी सध्या त्याच्या खाली आपण इंद्रायणी भाताचं रोप मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हे बरेच बरेच दिवस झालं पेरून रोप, पण काय पाऊस पडला परत पडला नाही 2-3 दिवस नाही, त्याच्यामुळं रोप जरासं पाताळ उतरलं, वस्तू नाही उतरायची बाकी अजून. ते हे होतं इंग्रजी भाताचं रोप आहे. हे बघा, मध्ये मध्ये उतरायचं म्हणजे आणि डायरेक्ट ते उतरायचं अजून. आणि इथंच या बांधाच्या पुढे जांभळ्या झाडानं बांधवलं आपल्या मिठाचं, त्या झाडावर मोळ पाहिजे आपला काय केलं आहे तिथं मोळ दिसला आपल्याला, तर तेच मोळ काढायचं आपल्याला. मोठं असं मोळ. जांभळं बघा तिकडे. ज्या कामासाठी आले ते काम करून घेऊ. आधी मोळ काढून घेऊ, मग जांभळं. हे बघा, खूप पिकले जांभळं
आणि भारी आहेत. आपण पहिलं मूळ काढू आणि नंतर मग हे बघा मित्रांनो.
काळजी घ्या.